तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचे साडू असलेल्या सरपंच दादासाहेब खिंडकर यांचा सुद्धा एक मारहाणीचा व्हिडिओ हा सध्या व्हायरल झालेला आहे. यामध्ये खिंडकर यांच्यासह पाच ते सहा जणांकडून एका तरुणाचे अपहरण करून बेदम मारहाण ही केली जात असल्याचं पाहायला मिळते. तर मग अशात नेमके प्रकरण काय आणि दादासाहेब खिंडकर हे कोण आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणाचं नाव ओमकार सातपुते असे आहे. त्याने एक व्हिडिओ केला होता, त्याचाच राग हा मनात धरून दादा खिंडकर आणि त्याच्या साथीदारांनी सातपुते याचं अपहरण करून त्याला शेतात नेलं. तर तेथे नेऊन त्याला बेल्ट, वायर, पाईप आणि काठीने बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये एक पोलीस कर्मचारी सुद्धा असल्याचं सांगण्यात येते. तर काळा शर्ट घातलेली व्यक्ती सिगारेट ओढत असतानाच त्याला मारहाण करते. तर हाच व्हिडिओ आता व्हायरल झालाय. तर यात खिंडकर हे धनंजय देशमुख यांचे साडू आहेत, त्यामुळे आता त्यांची सुद्धा गुंडगिरी बाहेर आल्याने खळबळ उडाली. तर धनंजय देशमुख यांनी यावर बोलणं हे सध्या टाळलेले. दरम्यान या व्यतिरिक्त घरात घुसून मारहाण असाच आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला असून पाच ते सात तरुण हे काठ्या, तलवारीसह इतर हत्यारे घेऊन एका जीपवर मारताना दिसतात. तसेच दोन ते तीन जण भिंतीवरून पहिल्या मजल्यावर हे चढले. यामध्ये खिंडकर असल्याचं सांगण्यात येते, परंतु याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. तर दादा खिंडकर यांच्या विरोधात तब्बल बारा गुन्हे हे दाखल आहेत. यामध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात सहा, तर बीडमधील शिवाजीनगर ठाणे चार आणि पेठबीड ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. तर शासकीय नोकरावर जीवघेणा हल्ला करणं, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, रस्त्यावर अडवून लूट करणे अशा गुन्ह्यांचा यात समावेश आहे. तर आता दादा खिंडकर नेमका कोण आहे हे पाहिलं तर बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावचा तो सरपंच आहे. तर धनंजय देशमुख यांचा तो साडू आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी तो सक्रिय सहभागी होता. तर दादासाहेब खिंडकर याच्यावर अनेक ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर गेल्या दहा वर्षापासून राजकारणात तो ॲक्टिव्ह आहे. तर राष्ट्रवादीचा तो कार्यकर्ता आहे. तर सामान्य शेतकरी कुटुंबातील दादा खिंडकर यांनी गेल्या दहा वर्षात ग्रामपंचायत ताब्यात ठेवली. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अनेक वाद आणि भांडणंसुद्धा समोर आली होती. तर आपण खिंडकर यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहिली तर बीड जिल्ह्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतरून अनेकांचे जुने व्हिडिओ समाज माध्यमावर समोर येतात. धनंजय देशमुख यांचे साडू दादासाहेब खिंडकर यांनी एका तरुणाला बेदम मारहाण करताना आणि एका गाडीची तोडफोड करतानाचा असेच दोन व्हिडिओ हे सध्या व्हायरल होतात. तर याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या प्रकरणात दादा खिंडकर यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हासुद्धा हा दाखल आहे. पण दरम्यान धनंजय देशमुखांचा हा साडू असल्याने हे प्रकरण चांगलंच गाजतंय. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.